कमी उगवण क्षमता व्हायला चार पाच सहा दिवस लागतात. सहा ते सात दिवसाला असं स पाच ते सहा दिवस ठेवायचं. कुठं ठेवायचं? अंधारात ठेवायचं. आणि त्याला दिवसातून थोडं थोडं तीनदा पाणी मारायचं, म्हणजे करून ह्याला ही प्रॉब्लेम. जर चार पाच दिवसांनी तुम्ही उघडलं आणि ह्याच्यामधले बीज जर तुम्ही शंभरपैकी सत्तर जर असतील, सत्तरच्या पुढे, तर ती बियाणं वापरायचं. सत्तरच्या पुढे जर निघालं तरच वापरायचं, आधी वापरायचं नाही. सत्तरच्या पुढे जर निघालं, सत्तर पंच्याहत्तर निघालं तर थोडं, आता समजा जिथं तीस किलो पंचवीस किलो वापरत असतात, एक किलो जास्त वापरायचं. आणि ऐंशी किलोच्या असेल तर पंचवीस किलोनच वापरायचं. आणि ह्याच्या ही एक चांगली सगळ्यात मुळात बरं का. आणि त्याच्यानंतर थोडं बी काय करायचं, आपले थोडं बियाणं कुठं तुळशी पात्रात ह्याच्यात बी टाकायचं, म्हणजे तिकडचं बी आपल्याला येतं. थोडं कुठल्या रानात असेल तर रानात बी टाका, म्हणजे दोन तीनचा रॅन्डम चालू, हां रॅन्डम होऊन जाते. आता एक ते ह्याचा पण विषय आहे. आणि लय शेवटला कुठं तुम्हाला काय करणं झालं नाही की हे आपलं डायरेक्ट बिया उचललं, डायरेक्ट रानात नेलं, तर एक शेवटचा पर्याय की बाबा पाणी घेणे, त्याच्यामध्ये त्या हे टाकणे, आपलं बिया टाकणे, उगा तात्पुरता शेवटचा शेवटचा पर्याय. बियाण्याची उगवण क्षमता चांगली निघाली, त्याला तुम्ही घेतलं तरी तर तपासून घ्या. पण मी तपासलेलं नाही, पण तुम्ही तपासून घ्या, कारण तेवढं ते विषय थोडा आपल्या विश्वासाचा होऊन जाते. ही एक झालं बीज प्रक्रिया तुम्हाला सांगतो. हे आपलं उगवण क्षमता, उगवण क्षमता सगळ्यांची करून घ्या. दुसऱ्या नंतर आता तुम्हाला सांगतो बीज प्रक्रियेचा विषय येतो. आता बीज प्रक्रिया करायला कसं होतंय, बियाणं जर घेतलं, बिया बीज प्रक्रिया आता कशासाठी करायची? आता सगळे म्हणतील कशासाठी बीज प्रक्रिया करतात. हरभऱ्याचा आता आपल्या मर रोग लागतोय, हरभऱ्याला मर रोग लागल्यामुळं भरपूर मर येते त्याच्यामुळे हरभऱ्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे. ह्या वर्षी पाऊस जास्त झाला, पाऊस जास्त झाला म्हणजे जमिनीमध्ये फंगस यायचं आपल्याला. या वर्षी उगवण क्षमतेला प्रॉब्लेम येणार आहे, त्याच्यातले त्याच्यात ह्या- ह्याला तर प्रॉब्लेमच येणार आहे सोयाबीनला. कारण जी काही रोग आहेत, कॉलर रॉट किंवा खोडकिडा किंवा ही बीज प्रक्रियेतूनच येते. समजा तुम्ही जर चांगलं वापरलं नाही त्यातूनच येते. मग बीज प्रक्रिया करण्याचे फायदे तुम्हाला सांगतो. बीज प्रक्रिया केल्यानंतर हिची उगवण क्षमता चांगली वाढते. आणि सुरुवातीला लहान लेकराला जसं आपण अं, चांगलं खायला देतो सुरुवातीला तसं पण वाढीसाठी चांगली आहे बीज प्रक्रिया.